नमस्कार, मी खाजाप्पा नागाप्पा सूर्यवंशी. गेली तीन वर्षापासून मी गावामध्ये फ्री क्लास क्लास घेतो, स्वयं क्लासेस आणि कुडल अभ्यासिका म्हणून, कुडल संगम अभ्यासिका म्हणून. हे घेण्याचा एकच उद्देश आहे की जे आपले जे खेडेगावातले विद्यार्थी आहेत ते जिद्द असतो, चिकाटी असतो, पण त्यांना मार्गदर्शन कमी असतं किंवा रिव्हिजन आपल्याला आपल्या लेकरांसाठी रिव्हिजन होत नसतो. हे शहरामध्ये आईवडील शिक्षित असतात किंवा ट्युशन्स असतात, तिथे रिव्हिजन होतात, पण खेडेगावामध्ये रिव्हिजन घेत नाहीत आणि शेतकरी मुल- शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळं नाईलाज असतो, त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळं माझा एवढंच उद्देश आहे की हे जे काही एवढं मोठं असं स्पर्धा चालू आहे, ते जर स्पर्धामध्ये जर आपल्या गरीब ग्रामीण विद्यार्थ्यांना जर टिकवायचं असेल तर दररोज रिव्हिजन उजळणी करणं खूप गरजेचं आहे. त्याच्या दृष्टीपासून त्याच्या दृष्टीने मी गेली तीन वर्षापासून मी हे करतोय. त्याच्यासाठी माझे सर्व गावकरी आहेत, माझे अं, मित्रमंडळी आहेत, स्पेशली हे माझे फार्मसीचे दोन हजार बाराचे जे बॅच आहे ते सगळं अं, जे क्लास आहे त्यांनी अं, विस्तारीकरण केलेलं आहे. आणि हे जे काय प्रेरणा आहे, मी वारे सर म्हणून आहे त्यांच्याकडनं ही प्रेरणा घेऊन मी चालू केलेलं आहे. आणि ह्याच वर्षी आपण पहिल्यांदा आपल्या स्वयं क्लासेसच्या वतीने आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि बुद्धवासी नागाप्पा रुद्रप्पा सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ पाच दिवशी व्याख्यानमाला ठेवलो होतो. पहिल्या दिवस होते डॉक्टर रवींद्र कांबळे सर म्हणून, जे डॉक्टरेट आहेत आणि अ, मुंबई विद्या म्हणजे मुंबई कॉलेजला ते प्रोफेसर आहेत. त्यांनी श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यावर चांगल्या पद्धतीने त्यांनी व्याख्यानं दिलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सत्संगी सर रवी पाटील सर होते, स्पर्धा परीक्षा आणि त्याची आव्हाने याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. तिसऱ्या दिवशी आपले गौरीश प्रोफेसर गौरीशंकर बिराजदार सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शिक्षण यांच्याही चा- खूप चांगल्या पद्धतीने व्याख्यान झालेले आहे. आणि चौथ्या दिवशी अभिजित दुपारगुडे म्हणून एक कॉमेडी स्किट, एक अ, सोलापूर कार्यक्रम म्हणून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना, गावकऱ्यांना खळखळून हसवलेला आहे. आणि पाचव्या दिवशी डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर मोरे सर यांनी अ, हास्य खजिना म्हणून एक चांगल्या पद्धतीने एक दोन तासाचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेला आहे. आणि त्यांची प्रमुख उपस्थिती होती मनोज पवार सरांनी. आणि रवींद्र कांबळे सरांनी आपल्या अ, क्लाससाठी दहा हजारचं प्रयोगशाळेसाठी देतो म्हणलेत आणि मनोज पवार सर यांनी सुद्धा पंधरा हजारचं पुस्तकं सुद्धा देतो म्हणलेत. आणि सचिन बिराजदार सर जे श्री संगमेश्वर प्रशालेचे आहेत त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत करताना दहा हजार रुपयाचं त्यांनी पण मदत करणार आहे. आमचा एकच उद्देश आहे की आपले जे काही गोरगरीब गोरगरीब म्हणण्यापेक्षा आपले जे काही ग्रामीण विद्यार्थी आहेत स्पर्धामध्ये टिकवण्याचा जे टिकवायचं असेल तर आणि जिल्हा परिषद मराठी जर टिकवायचं असेल तर सर्व गावकऱ्यांनी, आमच्यासारखे तरुणांनी पुढे येऊन जे संध्याकाळी एक तास त्यांना रिव्हिजन घ्या, त्यांच्याकडून उजळणी करून घ्या, जेणेकरून शिक्षकांना फायदा होईल आणि सर्व विद्यार्थ्यांना पण फायदा होईल. हे जे एक मी काय करतोय, जे जिल्हा परिषदचे राऊत सर, मकानदार सर यांनी सुद्धा मला दररोज फोन करून मला अभ्यास देतात. मी दररोजपणे त्यांना रिव्हिजन घेत असतो. अशा पद्धतीने गावकरी, माझे मित्रमंडळी सगळे हे ट्विनिंग केमिस्ट्री जोडून आपण चांगल्या पद्धतीने रन करतोय. आणि मला चांगला आनंद, मला सांगायला आनंद होईल की आमची गेली दोन वर्षापासून आपल्या लेकरांची गुणवत्ता खूप म्हणजे खूप चांगली पद्धतीने सुधारलेली आहे. माझं पुढं एक प्रयोगशाळा चालू करायचं आहे आणि थोडंसं खेळ पण फिजिकल सुद्धा त्यांना घ्यायचा माझा विचार आहे. तर ह्याच्यासाठी मला पत्रकार अशोक सोनकटले सर असतील, गुरुदादा गायकवाड सुद्धा असतील, त्यांनी सुद्धा येऊन आमच्या क्लासचे मदत करतात, येऊन पाहणी करतात, चौकशी करतात. त्या सर्वांचं मित्रपरिवार, गा- गावकरी सर्वांचं आणि माझ्या फार्मसीचे मित्रांचं आणि शिक्षकांचं, जिल्हा परिषद शिक्षकांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेयांश श्रीशैल माने. खाजू सरांनी आमच्यासाठी मोफत स्वयं क्लास घेतले. खाजू सरांनी आम्हाला इंग्रजी व मराठी श्रुतलेखन घेतले, गणित घेतले व इंग्रजी व मराठी वाचन घेतले. खाजू सरांनी आम्हाला पायडे घेतले. सा खाजू सरांच्या कडक शिस्तीने आम्हाला खूप ज्ञान मिळाले. राऊत सरांनी पण आम्हाला खूप खूप शिकवले, म्हणून आम्ही इथं बोलायला स्टेजवर आले. एवढेच, धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.